धुळ्यात थंडीचा कहर, पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींकडून बेघरांना ब्लँकेट वाटप. धुळे शहरात थंडीनं कहर केला असून नागरिकांना उबदार कपड्यांशिवाय बाहेर पडणं अशक्य झालंय. या कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्या बेघर लोकांची दयनीय अवस्था पाहून धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या पत्नी सानिया धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या पत्नी वैशाली काळे यांनी समाजशीलतेचा आदर्श उभा केलाय. या दोघींनी थंडीत गारठलेल्या बेघरांना ब्लँकेट वाटप करून मायेची ऊब दिली. धुळे शहरात तापमान निचांकी पातळीवर पोहोचल्यानं नागरिकांनाही दुपारी उबदार कपड्यांची गरज भासत आहे. अशा परिस्थितीत रस्त्यावर उघड्यावर झोपणाऱ्यांना लोकांना थंडीत गारठून मृत्यू होण्याचा धोका वाढलाय. हे लक्षात घेऊन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींनी या बेघर लोकांसाठी एक प्रेरणादायी पाऊल उचललं. सानिया धिवरे आणि वैशाली काळे यांनी रात्रभर शहरभर फिरून उघड्यावर झोपणाऱ्या नागरिकांना ब्लँकेट वाटप केलंय. त्यांच्या या कृतीनं थंडीनं गारठलेल्या अनेकांना दिलासा मिळाला. ही केवळ मदत नव्हे, तर सामाजिक बांधिलकी जोपासत सकारात्मक संदेश देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होता. या माणुसकीच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत असून समाजानंही अशा मदतीला हातभार लावावा, असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नीची ही समाजशील कृती थंडीतील गरजूंसाठी खऱ्या अर्थानं आधार ठरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.